MaharashtraPolice ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्परच पाहायला मिळतात. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्यानुसार महाराष्ट्र पोलीस नेहमीच सतर्क असतात. असेच एक दबंग ऑफिसर लाभलेत ते म्हणजे बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकात. बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांचा नुकताच वाढदिवस हा बदलापूर पोलीस स्थानकात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस दलातील सर्व अधिकारी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता. अनिल थोरवे यांनी बदलापूर पश्चिमचा कार्यभाग हाती घेतला आणि बदलापूर शहरातील गुन्हेगारी कमी झाली. एकंदरीतच अनिल थोरवे हे प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जातात. वाढदिवसानिमित्त अनिल थोरवे यांनी पोलीस स्थानकात असलेल्या दत्त मंदिरात दत्त महाराजांची पूजा करत आशीर्वाद देखील घेतले. त्यानंतर त्यांचा वाढदिवस प्रगती अंधेल विद्यालयात देखील साजरा करण्यात आला व पोलीस स्टेशनमध्ये देखील अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी उपस्थिती दर्शवून अनिल थोरवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, thalakvarta, Badlapur.